नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धबंदी कराराची अचानक घोषणा झाल्यानंतर अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांनी आता काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी दोन्ही शेजारील देशांसोबत काम करण्याची ऑफर दिली आहे. केंद्र सरकारने काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे यावर भर दिलाय. उत्तर प्रदेश डिफेन्स इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या लखनौ नोड येथे जगातील सर्वात विनाशकारी सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र ब्रह्मोसच्या उत्पादन युनिटचे उद्घाटन करण्यात आलंय. याचे उद्घाटन आज 11 मे रोजी झालं असून पाकिस्तानसोबत वाढत्या तणावामुळे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सध्याचा दौरा रद्द केला असून दिल्लीहून डिजिटल पद्धतीनं या समारंभात ते सामील झाले. तसेच मुख्यमंत्री योगी यांच्यासह उद्घाटन करण्यात आले. अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधी करार झाल्यानंतर आता चीनचा दुतोंडीपणा जगासमोर आलाय. चीन कायमच पाकिस्तानला पाठबळ पुरवत आलाय. मात्र भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये शस्त्रसंधी झाल्यानंतर चीननं पाकिस्तानचा उल्लेख पोलादासारखा मजबूत मित्र असा केलाय. एवढेच नव्हे तर आम्ही पाकिस्तानचे सार्वभौमत्व आणि अखंडता जपण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या पाठीशी उभे राहू असंही चीननं म्हटलंय. अल्बेनियामध्ये आज संसदीय निवडणुका होत आहेत, ज्यामध्ये पंतप्रधान एडी रामा हे अभूतपूर्व चौथ्यांदा पदावर येण्याचा प्रयत्न करतायत. एकूण 3.7 दशलक्ष अल्बेनियन नागरिक 140 संसद सदस्यांना निवडून देण्यासाठी पात्र आहेत आणि अल्बेनियन डायस्पोरानं पहिल्यांदाच मतदानात सहभाग दर्शवलाय. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी 15 मे पर्यंत कोणताही विलंब न करता युक्रेनसोबत थेट चर्चा सुरू करण्याचं आवाहन केलंय. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी 15 मे रोजी इस्तांबुलमध्ये युक्रेनसोबत थेट चर्चा करण्याचा हा प्रस्ताव दिलाय. या चर्चेचा उद्देश कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करणे आणि युद्धाच्या मूळ कारणांचा निकाल लावण्याचा असेल असंही त्यांनी सांगितलंय. जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांनी यूएस सोबत व्यापार चर्चेत सर्व टॅरिफ काढण्याचा आपला हेतू पुन्हा एकदा स्पष्ट केलाय. चर्चा हळूहळू एकत्र येत आहेत आणि टोकियोच्या संबंधांना यूएस राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांच्यासोबत आश्चर्यकारकपणे चांगले असल्याचे शिगेरू इशिबा यांनी सांगितले. सोमवारपासून रशिया आणि युक्रेनमधील 30 दिवसांच्या युद्धबंदीवर चर्चा करण्यासाठी युरोपीय नेत्यांनी आज अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांच्याशी फोनवरून चर्चा केली आहे. रशियाचे व्लादिमीर पुतीन यांनी रेड स्क्वेअरमध्ये विजय दिनाच्या परेडमध्ये त्यांचे मित्र राष्ट्रांचं आयोजन केल्यानंतर एका दिवसात एकतेचं दर्शन घडवून आणण्यासाठी ब्रिटन, फ्रान्स, जर्मनी आणि पोलंडच्या नेत्यांनी कीवमध्ये शांतता चर्चेसाठी युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांची भेट घेतली आहे.
संयुक्त राज्य अमेरिका आणि इराण ओमानमध्ये अणुचर्चेच्या नव्या फेरीचं आयोजन करणार असून इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची यांनी सांगितले की दोन्ही देश ओमानमध्ये चर्चेसाठी भेटणार आहेत. तत्पूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी वाटाघाटी प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती दिली होती आणि इस्रायलनंही चर्चेची मागणी केली आहे. सरकारनं म्हटलंय की अनेक लढाऊ गेमिंग व्हिडिओ अलीकडील भारत पाकिस्तान संघर्षाचे खरे फुटेज म्हणून फसव्या पद्धतीनं प्रसारित केले जात आहेत आणि लोकांना असा प्रचार पोस्टला बळी पडू नये असे आवाहन केलं जात आहे. सुदानमध्ये अर्धसैनिक रॅपिड सपोर्ट फोर्सेसनं केलेल्या हल्ल्यामध्ये किमान 33 लोक ठार झाले. काल अल ओबेदमधील एका तुरुंगावर RSFने केलेल्या हल्ल्यात किमान 19 जणांचा मृत्यू झालाय, तर दारफूरमध्ये झालेल्या हवाई हल्ल्यात एकाच कुटुंबातील किमान 14 सदस्यांचा मृत्यू झालाय. भारतीय हवामान विभागानं जाहीर केलंय की नैऋत्य मान्सून 27 मे रोजी केरळ किनाऱ्यावर येण्याची शक्यता आहे. म्हणजेच 1 जून या त्याच्या नेहमीच्या सुरुवातीच्या तारखेपेक्षा 5 दिवस आधीच मान्सून येणार आहे. या लवकर आगमनामुळे खरीप पेरणीच्या हंगामावर सकारात्मक परिणाम होईल आणि पिकांसाठी भविष्य उज्ज्वल होईल अशी अपेक्षा आहे. बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकारनं आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणात चालू असलेल्या खटल्यापर्यंत अँटी टेररिझम कायद्यान्वये अवामी लीगच्या सर्व गतिविधींवर बंदी घातली आहे. लुईस इनासियो लुला दा सिल्वा यांचा दौरा त्यांचे समकक्ष राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या निमंत्रणावरून असून तो बुधवारपर्यंत चालणार आहे, असे चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी म्हटलंय. हैदराबादमध्ये 72व्या मिस वर्ल्ड 2025 स्पर्धेचा भव्य शुभारंभ झालाय. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलंय. यावेळी मिस वर्ल्डच्या CEO Julia Morley यांची उपस्थिती होती. तसेच जगभरातील स्पर्धकांच्या उपस्थितीत हा सोहळा रंगारंग आणि दिमाखदार पद्धतीनं पार पडला. स्क्वॅशमध्ये 4 भारतीय खेळाडूंनी अमेरिकेतील शिकागो येथे सुरू असलेल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीत प्रवेश केलाय. रमित टंडन, अनाहत सिंग, अभय सिंग आणि वीर चोत्राणी या तिघांनीही पहिल्या फेरीत आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.